करून बघतो. बोले अजय काहीतरी, काही बोल.
काय? हाय, तुम्ही बघताय आम्हाला घंटा फरक पडत
सौरव.
हे काय वर्षा?
हो.
घंटा न्यूज.
घंटा न्यूज, पुढची web series Ghanta.
आताच देणार Ghanta news.
Keep calm and say Ghanta.
Ghanta news नवीनच येणार आहे Ghanta news.
चॅनलचं नाव आहे.
चॅनलचं नाव आहे घंटा न्यूज. तुम्ही नक्की
नाही नाही, घंटा न्यूज नाही, चॅनलचं नाव आहे
आम्हाला
keep calm and say Ghanta हा आपला चॅनल आहे.
keep calm and say Ghanta.
काय आपल्याच लोकांना माहिती नाही, लोकांना कसं कळणार आहे?
घंटा आम्हाला काय फरक पडत नाही.
कीप काम आणि कीप काम आणि से घंटा असं आमच्या चॅनलचं नाव आहे.
हे फरक पडतो.
तुम्ही लवकरच आमच्या चॅनलवर बघ.
हे कर, हे तुझ्या याचा
चार्जिंग ते बॅटरी.
हा लेन्स कॅप आहे तरी बोललो ब्लॅकआउट का दिसतोय?
हा कॅमेरा घे.
काही तासांदरम्यान आता तुला आंबोळा म्हणतात.
<laughs> आंबडा आंबडा आंबडा. चला हा काय असेल ते आता काय आलिया भोगासी
क्लोजअप आहे तुझं छान. आलिया भट आहे रे.
असावे साधारण.
आलिया भोगाशी नाही रे.
हे तो अजय दरवाजा उघडून पळणार, आतलं सगळं दिसणार. अरे पाहुणे आले घरात.
नाही, मी असा राहून असा
तू मोठा स्टंटमॅन, तुला काय वाटतं तुझ्या एवढ्याशा अंगाने सगळे झाकले जाणार आहेत?
थांब थांब थांब, आपण एक सीन करूया. इकडे दे ना.
अरे पण बोलतो एवढा का
ए तू पळताना बघ कसा घेतो सीन मी.
आपटू नको दरवाजाला, दरवाजाला आपटू नको.
अरे तिच्या वयस नाही घ्यायचंय काय, एवढाच घेऊया.
एवढाच घ्यायचंय बाई.
नाही एवढाच सीन आताच घेतो इकडे.
हा मग ठीक आहे, चल घेऊन टाकायचं. चल हे उडवून टाक.
इकडे
हे चिन्या,
अरे ये ना, अरे हेल्मेट.
इकडे. ए थांब, आता नको घालू.
हे दोन्ही समजतं.
तू आयुष्यात ना माती खायलाच जन्माला आलाय.
ए थांब, तू फक्त वाकून बघ कोण आलाय म्हणून.
कोण आले रे?
मी बोल ना, अरे आलीस, तेवढ्यात तुझा हा पॅच लावेन.
हे अजय, अजय एक काम कर, आली का आली का मुलगी आली का असं ड्रेस
कोण
हा असा टाकतो.
मध्ये आणि त्याच
अरे ही, अरे ही,
ही आणि डायरेक्ट टर्न कळलं?
आली का? आली का पोरगी आली का?
हा दरवाजा पूर्ण उघडला तरी चालेल,
मग आता कसं करणार
ते नाही दिसणार.
नाही दिसणार, खालून घ्यायचं.
काय?
दे घेतो.
माझ्या पायाला
घेतो ना
नाही
ते सुरेखा फिल्म मध्ये
कलाकार एवढे, डिरेक्टर पण एवढेच, कॅमेरामॅन पण एवढेच.
आमचं आम्हीच केलंय. संपला.
TDM.
अरे ही कुठला?
अरे नवीन पाहुणे.
ए हा भारी आहे क्लोजअप साठी यार, खूप छान आहे कॅमेरा, सगळं ब्लर होतं.
हा फरक दिसून येईल ना तेव्हा कळेल तुला किती घाण आहे.
नो प्रॉब्लेम, एडिटिंग मध्ये एकच हे येणार आहे.
ओ महाराणी साहेब, सीन चालू आहे.
अरे कसला ये इथं बस ना जागेवर.
अजयचा.
आजा पटकन पटकन.
अजय अजय
चला.
अरे कुत्र्या ये ना,
अजय आजा.
मला कुत्र्याचा अपमान नाही करायचा आहे.
शरू खाली बस.
गौऱ्या असं नको, वाया जोग आहेत माझे, सॉरी. काल्या काला दिसतोयस तू,
तू टीव्हीत गुंतला.
तुझा जीव टीव्हीत तर गुंतला. साईडलो आई आहे पुढे, लाईट राहू दे. हा हा दिसतोस, उजेड आला, गौरा
आलं का
अरे ये करा रे लवकर.
दिसतोस. चिने ये.
काय ऍक्शन दे रे बाई.
हा दरवाजा लाव रे जरा, दरवाजा लाव ना.
अरे हा हा
नाही नाही तू येईल ना आतमध्ये येतो ना, मुलगी आली म्हणून.
पडदा पण लाव, पडदा पण.
अशी इकडे
ए आली आली मुलगी आली मुलगी आली.
ए अशी इकडे
अरे ही
अजय पॉज घे. अरे ही
मजा नाही जर पटकन गेलास.
बोल आता.
कॅमेरा फेकून मारायला त्याला.
तू ये.
नाही घेत आहे.
नाही नाही ऐक, फोकस मध्ये चांगला तू.
मग तू का टाइमपास करत लपून लपून बघ.
हा
अरे ही तिने बघितलं.
एक काम कर, असं पळत ना तिथून हेल्मेट घाल आणि पळ.
हा मग तेच करत होते. हेल्मेट कुठं आहे तेच बघ.
तिकडे हेल्मेट. अच्छा, तिथे ठेवले.
कंटिन्युटी प्रॉब्लेम मित्र, हेल्मेट आतच ठेवलं
नाही आताच बाजूला जागा आहे माहिती आहे,
व्हिज्युअल ठेव नाही तर.
नंतर दरवाजा लाव.
आणि पेपर.
हा तिथून घे आणि हेल्मेट घाल
इथूनच घेतो बाहेर. अरे ही
आणि दरवाजा लाव. हात लागला त्याचा.
एक नंबर काम झालं.
शिक्षा डन. चल फास्ट.
डोकं फुटलं तरी चालेल, हेल्मेट पडलं नाही पाहिजे.
It's rolling रोलिंग.
थांब रे.
अजय लवकर यार. हा घे बोल.
हाय, मी अजय शिवमारे.
मी अश्विन महादेव लालगे.
मी मंगेश दाभोळकर.
तुम्ही बघताय
KEEP CALM AND SAY Ghanta.
Ghanta.
अरे चॅनलचं नाव आहे ते.
आणि आमच्या चॅनल तुम्ही मग पुढे तर सांगतो ना आम्ही. आणि आमच्या वेबसिरीजचं नाव आहे आम्हाला घंटा फरक पडत नाही.
आम्हाला घंटा फरक पडत नाही.
नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा कमेंट करायला
आणि कमेंट पण.
कमेंट पण हो.
पार्टी विसरू नका. त्यांना कोणता एपिसोड पाहिजे ते बघितलं पाहिजे ना. नाही तर उगीच.
हा, आणि ह्याच्यावर नक्की कमेंट करा.
हो.
बस झाला आता.
घाटकोपरचा कोणता.